श्री स्वामी समर्थ जय जय.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, खूप छान असा स्वामी अनुभव आलेला स्वामी महाराजांचा. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. कुमारी सोनाली संजय वामन, राहणार सुरत, गुजरात. तशी ती धुळेची आहे. सोनाली ही गेली पाच वर्षापासून सुरतच्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत होती. शिक्षण घेत असताना सोनालीचे कुटुंब श्री स्वामी समर्थ मंदिर सुरत येथे नेहमीच सेवा करायचे. सोनालीचे ॲडमिशन घेतल्यानंतर चार वर्षापूर्वी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, औरंगपूर, तालुका संगमनेर येथील तळवे सरांशी भेट झाली. सोनालीला सहज वाटले की सरांना हात दाखवून बघूया. तर सरांनी तिचा हात बघितला व त्याच वेळेस सांगितले, पुढील चारही वर्षे तुम्ही कॉलेजमध्ये टॉप असाल व त्यास त्यानंतर तुम खूप सुंदर नोकरी तुम्हाला, पॅकेज तुम्हाला मिळेल. परंतु ते पॅकेज मिळाल्यानंतर पहिला पगार हा स्वामी चरणी तुम्ही लिंक करा. सरांनी सांगितल्याप्रमाणे सोनालीने सेवा केली. कॉलेज जीवनातील सगळी वर्ष सोनाली सुरत कॉलेजमध्ये टॉपर राहिली आणि आज सोनालीला पन्नास लाखाचं पॅकेज मिळाले. तिचा आलेला पहिला पगार सोनालीला सरांनी सांगितल्याप्रमाणे दानपेटीत दान केला. दानाला महत्त्व दिले. खरंच अशक्य शक्य करतील स्वामी. स्वामींकडे दहा पावले चला, स्वामी आपल्याकडे शंभर पावले येतात. Tale sir, Digambar sir, Kishor sir यांचे मनापासून आभार. स्वामींना कोटी कोटी दंड दंडवत. अशक्य शक्य करतील स्वामी. तुमच्याही अशाच काही समस्या असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्कीच संपर्क करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.